वहिनी माझ्या आईला तू उलट कशी बोलू शकतेस ननंद रेश्मा आईचा कैवार घेत मालतीशी भांडायला अगदी अर्ध्या दिवसाची रजा टाकून आली होती उन्हातून आली म्हणून मालतीने तिला माटातलं गार पाणी दिलं आज लवकर सुटलं ऑफिस मालतीने रेश्माला विचारलं हे असं आमच्याशी गोडगोड बोलतेस आणि आमच्या अपरोक्ष आमच्या आईला अगदी पोरक्यासारखी वागणूक देतेस बरोबर ना जीजी डोळ्याला पदर लावून बसली बघ बाई आता तूच काय ते तू झालीस तेव्हा दुसरी पण पोरगीच झाली म्हणून हिनवलं सासू सासऱ्यांनी पण तुम्हा लेकींनाच गं माझी कनव आई तू अजिबात रडू नकोस तुझी लेख जिवंत आहे अजून खडसावून जाब विचारते की नाही बघ कुणाचं मिंद राहायची गरज नाही तुला पेन्शन चालू आहे तुझी यांच्या जीवावर नाही जगत तू भरल्या गळ्याने रेश्मा आईचे डोळे पुसत म्हणाली आत्या काय चाललंय तुझं खालपर्यंत आवाज येतोय नुकतीच घरात पाऊल टाकत असलेली किमया आत्याजवळ आपली सॅक ठेवत म्हणाली या पोरीला माझा आवाज सहन होत नाही ग रेशम आता तुझाही सहन होत नाही आहे बघ जीजी असं म्हणत परत रडू लागली एक मिनिट हे काय चाललंय आणि आत तू तू माझ्या आईवर का कावत होतीस मगाशी पहाटे उठल्यापासनं आई घरात वावरते एक तर कामवालीही मिळत नाहीये हल्लीच्या काळात मिळाली होती एक दोन्ही धुवायला पण आजी रोज आपली चादर धुवायला टाकू लागली कधीकधीच्या कपाटातल्या साड्या काढून तिला दू म्हणत सांगू लागली ती बिचारी मावशी पळून गेली नंतर पोळ्या करायला बाई लावली तर तिच्या खनपटी बसू लागली इतक्याच पातळ हव्या एकसारख्या हव्या तीही परागंदा झाली डॉक्टर म्हणतात आजीला अल्झायमर झालाय गोळ्या चालू केल्यात पण ही कधी घेते कधी खिडकीतून फेकून देते त्या दिवशी कुंडीतही सापडल्या हिच्या गोळ्या कुठेही नाक शिंकरते थुंकते ते सगळं आई स्वच्छ करते हल्ली तर अंतरुणातही पण हे सारं एका शब्दाने आई बोलली का गं तुला नाही ना का तर तुला त्रास होईल तू तु तुझ्या घरी सुखी राहावस म्हणून हल्ली ऐकूही कमी येऊ लागले आजीला डॉक्टर म्हणाले आता या वयात ऑपरेशन नको ही मोठमोठ्याने बोलते मोठ्या आवाजात टी व्ही लावते दोन खोल्यांचं घर आमचं कसं अभ्यासात लक्ष लागणार गातू तरी आई मला हिला काही बोलू देत नाही तूच लायब्ररीत जाऊन अभ्यास कर म्हणून सांगते आजीला तेलकट कमी द्यायला सांगितलंय म्हणून घरात सगळ्यांनाच कमी तेलाचं थोडं आणि स्वयंपाक का तर आजीला वाटू नये की आम्ही तिला टाकून चांगलं चुंगलं करून खातोय आजीचा मधुमेह वाढलाय म्हणून आजीसोबत आमचं सर्वांचं गोडधोड बंद का तर तिला टाकून कसं खायचं आत्तू माझी आई घरात राहते म्हणून आजवर तुम्ही तिला गृहीत धरीत आलात उन्हाळ्याची सुट्टी पडली की खुशाल तुझीनी मोठ्या आत्तूची तुझी मुलं आमच्याकडे का तर मालती वहिनी घरातच तर असते घरात कसलं काम असतं एवढं नुसत्या झोपास तर काढते कपडे ते वाळत घालण्यासाठी पिळे भरलेली बादली घेऊन आलेल्या ले मालतीने लेखीला दटावलं आई मी कधी आत्याच्या घरी राहायला गेली की आत्या असंच बोलायची तुझ्याबद्दल घरात तर असते अरे हाऊस होती का माझ्या आईला घरी राहायची तुमच्या इतकी शिकलेली ती पण आजीने मला सांभाळण्यास नकार दिला होता मला घरात ठेवायचं नाही असंही बजावलं होतं खिंडीतच पकडलं होतं तिला राहिली मग ती घरात घरी शिकवण्या घेऊ लागली तर तेही आवडत नसायचं आजीला मुलांना शिकवायला बसली की काहीतरी कामं सांगून उठवायची मुलांच्या आया मुलांना पाठवे नाशा झाल्या काही माणसं न फक्त ऐकून घेण्यासाठी जन्माला आलेली असतात त्यातलीच माझी आई मला आठवतं एकदा मावशीकडे मुंजीला जायचं होतं आईला आणि आईचा कैरीहार आजीने दडवून ठेवला होता आई शोधून शोधून रडकुंडीला आली बाबाही तापले होते तिच्यावर आजीला कोण हसू येत होतं मला फाईव्ह स्टार चॉकलेटसाठी पैसे देऊन माझं तोंड गप्प केलं होतं तिने तरी मी रात्री आईला आजीची करामत सांगितलीच बाबा संतापले होते तिला जाब विचारायला उठले तर आईने त्यांना शांत झोपायला लावलं होतं आताशी आजी फार चिडचिड करते वाढलेलं ताट भिरकावून देते आत तू खरंच माझी आई वाईट आहे असं धरून चालूया आपण तू घेऊन जा तुझ्या आईला उगा या छळवादात नको ठेवूस तुझ्या माऊलीस किमयाने आत्या पुढे हात जोडले नेलं असतं ग पण अतुलची फायनल एक्झाम आहे ना आणि आमचं घर पडलं खाडीजवळ तिथली हवा सहन होणार नाही तिला बर मग मक, मग काय निघतेच मी बराच वेळ झाला इथे येऊन रेश्मा किमयाला म्हणाली तेवढ्यात किचनमधून मालतीने आवाज दिला वंस आमटी केलीय गुळाची तुमच्या आवडीची नी नाचणीचे पापड तळलेत एकत्रच बसू जेवायला तुमचं चर्चासत्र संपलं तर हात धुवून घ्या मी पान वाढते वहिनी तुझं ग पान कुठे आत तू हल्ली आजी नीट जेवत नाही ना म्हणून आई तिला कधीच्या जुन्या गोष्टी सांगत भरवते चार घास जास्त जातात तिचे रेशमाच्या डोळ्यात पाणी आलं अह आत भरल्या पानावर डोळ्यात पाणी आणू नाही आईच म्हणत असते आतूचे डोळे पुसत किमया म्हणाली कधीतरीची गोड आठवण सांगत सासूला घास भरवणाऱ्या आपल्या वहिनीकडे पाहून जेवणाआधीच त्या माहेरवाशिनीचं मन समाधानाने भरून पावलं रेश्मा जायला निघाली तेव्हा मालतीने तिला गुळपापडीचा डबा दिला रेश्माला अजब वाटत होतं कधीच उलट न बोलणारी आपली भाची आपल्याला आज एवढं का बरं सुनावत होती याचं किमया तिला खाली सोडायला गेली तिचा हात धरून म्हणाली स्वारी अतू आज जरा जास्तच बोलले तुला पण पण काय अगं महिना झाला आईच्या अंगावर जाते माझी परीक्षा चालू म्हणून कोणालाच बोलली नाही ती आठ दिवसांपूर्वी चक्कर येऊन पडली डॉक्टरकडे नेलं त्यांनी स्त्रीरोग तज्ज्ञांची चिठ्ठी दिली तिथे सगळ्या तपासण्या झाल्या रिपोर्ट आले गर्भाशयात ट्युमर आहे मला आजीचा राग येतोय हीच तिला सणावाराला गोळ्या घेऊन पुढे मागे ढकलायला लावायची माझ्या लेकी यायचे आहेत तू बाहेरची झालीस तर त्यांचं कोण करणार देवाचं कोण करणार आता माझ्या आईचं कोण करणार गात तू रेश्मा आपल्या भाचीकडे पाहत राहिली एक लेख तिच्या आईबद्दल जाब विचारायला आली होती जाताना एक लेख तिला जाब विचारत होती